जय हिंद, जय महाराष्ट्र. KK live मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण आलेलो देऊळगाव राजा येथे. त्याचं कारण असं आहे, मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, विकास पुरुष, शांत, संयमी, कणखर नेतृत्व, अष्टपैलू व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहेत. याचं कारण असं आहे की आज डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेबांचा जन्मदिन आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते यांचा आज जन्मदिन आहे. भरभरून शुभेच्छा नानासाहेबांना मिळत आहेत. ही त्यांच्या चांगल्या कामाची पावती आहे. नानासाहेब, आपल्याला जन्मदिनाच्या आमच्या सर्वांच्या वतीनं कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
जनतेला दोन शब्द आज काय सांगणार नानासाहेब?
आज माझा जन्मदिवस आणि जन्मदिवस हा आमदार असताना या मतदारसंघामध्ये कार्यकर्ते जो साजरा करायचा, मला याचा आनंद आहे, अभिमान आहे की आज आमदार नसतानाही हा माझा जन्मदिवस सबंध मतदारसंघामध्ये आमदार असतानाही पेक्षा जास्त प्रभावीपणे आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी संपन्न करत आहेत, याचा मला फार मोठा अभिमान आहे.
आपण राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ता, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आपण जनतेसाठी असंख्य कार्य केलेलं आहे. आपल्या हृदयामध्ये एखादं कार्य जी हृदयात जागा करून गेलेलं आहे, असं कार्य काय सांगता येईल नानासाहेब आज?
मी 2014 मध्ये या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी झालो. हिंदुहृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं स्वप्न होतं या जिजाऊ महासाहेबाच्या मतदारसंघावर भगवा फडकवण्याचं. माननीय खासदार प्रतापराव जाधव यांच्या सहकार्यानं ते स्वप्न आमच्या मतदारसंघामध्ये पूर्ण झालं. आणि मागच्या त्या 5 वर्षामध्ये, मागच्या 5-25 वर्षामध्ये जेवढी कामं झाली नसतील तेवढी विकास कामं, मग नदीचं खोलीकरण असेल, जलसंधारांची त्या कोप बंधारे असतील, हा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या फार मोठा आहे, तेव्हा लांब्या जास्त आहे, तरी 90% कामं या रस्त्यांची मी त्या ठिकाणी पूर्ण केली. लहान मोठी 90 पुलं त्या ठिकाणी केली, 225च्या वर सभामंडप त्या ठिकाणी केलं. सर्वात मोठं कार्य असेल तर या देऊळगाव 132 केव्हीचं उपकेंद्र मी त्या ठिकाणी सुरू केलं आणि अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये फार मोठं काम त्या ठिकाणी केलं. आणि आज आमदार नसतानाही जवळपास माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या सहकार्यानं आणि खासदार प्रतापराव जाधव यांच्या मदतीनं 350च्या कोटीच्या आसपास निधी या मतदारसंघामध्ये मी आणण्यासाठी त्या ठिकाणी यशस्वी झालो. आणि आज मतदारसंघामध्ये जो माझा वाढदिवस भव्य दिव्य प्रमाणामध्ये ठिकठिकाणी साजरा होतोय, ही मी केलेल्या विकास कामाचीच पावती आहे आणि हाच माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुखद क्षण आहे.
आज जन्मदिन आहे आणि सामाजिक उपक्रम आपण राबवताय आपल्या जन्मदिनी.
गावागावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये काय सांगणार त्याबद्दल दोन शब्द?
या मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये मला 73,000 मतं त्या ठिकाणी मिळाली. थोड्याशा मतानं मी त्या ठिकाणी जरी पराभूत झालो असलो तरी मला ज्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं, ज्या मतदारांनी मतदान केलं, त्यांना वाऱ्यावर न सोडता त्यांची कशी कामं करता येईल आणि त्यासोबत त्यांच्या सुखदुःखात कसं सामील होता येईल हे मी कटाक्षानं या मागच्या 4.5 वर्षामध्ये पाळलं. आणि हे पाळत असताना विकास कामासाठी सुद्धा भरपूर निधी या मतदारसंघ आणण्यामध्ये मी त्या ठिकाणी यशस्वी झालो.
वेळात वेळ काढून शांत, संयमी, अष्टपैलू व्यक्तिमत्व, कणखर नेतृत्व, मातृतीर्थ सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेबांनी वेळात वेळ काढून आपल्यासोबत संवाद साधला, आपल्या मनातील मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आपल्या भावी वाटचालीस आमच्या सर्वांच्या वतीने कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.